Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे येथे महिला दिन साजरा. आज दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी जागतिक महिला दिन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोसराणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामसेविका श्रीमती गवळी, उपशिक्षिका श्रीमती जाधव, सौ सुनंदा मोरे, चंद्रकला वाघ, सौ कामिनी थैल, सौ सुरेखा मोरे, सौ शवंताबाई जगताप तसेच मोठ्या प्रमाणावर माता पालक उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व उपस्थितांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. शालेय विद्यार्थिनींनी ईशस्तवन करून स्वागत गीत सादर केले. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी महिला दिन निमित्त गीत गायन व नृत्य सादर केले. त्यानंतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. माता पालकांचे मनोरंजक खेळ देखील यावेळी घेण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी, राणी लक्ष्मीबाई, राजमाता जिजाऊ याप्रमाणे महान महिलांच्या वेशभूषा परिधान केले होते. यानंतर ग्रामसेविका श्रीमती गवळी यांनी सर्व उपस्थितांना नाश्ता दिला व सौ कामिनी थैल यांनी सर्वांना भेटवस्तू दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका श्रीमती धनश्री जाधव यांनी केले. त्यांनी महिलांचे स्थान व महत्त्व समजावून सांगितले व शेवटी सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. कॅमेरामॅन जयराम गावितसह गणेश पवार, कळवण.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.